सुसलाद ता.जत, जिल्हा सांगली येथील बोरगी केंद्रातील जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी भरविला विद्यार्थ्यांचा बाजार. बोरगी केंद्रातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा सुसलाद या शाळेच्या प्रांगणात शाळेचे विद्यार्थी चिमुकल्यांनी आठवडा बाजार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी शनिवारी भरवला होता. मकर संक्रांतीच्या भोगीच्या पूर्वी भरलेल्या या चिमुकल्यांच्या आठवड्या बाजारात गावातील सरपंच व प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांनी बाजाराला भेट देऊन चिमुकल्यांचे या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावातील सर्व लोकांनी भोगीचे सण व मकर संक्रांती सणासाठी लागणाऱ्या भाजीपाला व फळे, धान्य खरेदी करून चिमुकल्यांची मने जिंकली. विद्यार्थ्यांना आठवडा बाजारसाठी सर्व मार्गदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भारती सिद्राय हनगंडी मॅडम, पदवीधर शिक्षक श्री सिद्धेश्वर बाबर सर व दांडे सर, श्री जगन्नाथ कोकाटे सर, श्री पांजल नवघरे यांच्यासह सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली लाभलेले असून चिमुकल्यांनी भरवलेल्या बाजाराबद्दल गट शिक्षणाधिकारी श्री राम फळकांडे यांनी यासाठी विशेष मार्गदर्शन दिले व बोरगी केंद्राचे केंद्रप्रमुख MS Patil व शाळेच्या मुख्याध्यापक सर्व शिक्षकांनी केलेल्या दप्तर विनाळा शाळा उपक्रमाचे आठवडा बाजाराबद्दल सहकार्य केल्याबद्दल पालकांच्या शाळा व्यवस्थापन समिती यांचे यावेळी आभार मानले. एकंदरीत या शाळेच्या माध्यमातून भरवलेल्या चिमुकल्या बाजाराचे सर्व गावकऱ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आभार मानले व या शाळेतील विद्यार्थ्यांचे मोठे कौतुक केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.